नमस्कार, geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मी आता ना onion uttappa करणार आहे. त्याला एक वाटी मी डाळ घेतली आहे आणि अशा तीन वाटी मी तांदूळ घेणार आहे. रेशनचे तांदूळ आहे. एक, दोन, हे तीन वाटी तांदूळ घेतले आहे. एक चमचा मेथी घेतली आहे. हे आता मी धुवून चार पाच तासासाठी ठेवणार आहे. आता मी धुवून घेतले, आता पाणी घालून ठेवते. चार पाच तासासाठी उंबाळल्यानंतर पण मिक्सर लावतो.
काही काळानंतर.
onion उत्ताप्यासाठी मी ना डाळ उंबळत घातली उडदाची, ती पण आता उंबाळली आहे, चांगली उंबाळली, चार पाच तास झाले आहे. आणि तांदूळ पण उंबाळले, हे मी आता वाटून घेते, चांगले उंबाळे. आणि एक कप एक कप हे पोहे घेतले उंबळत, आता ते पण मी वाटून घेते. डाळ आता वाटून झाले, त्याच्यात ओतून घेते. आता डाळ वाटून झाली, आता तांदूळ लावते, थोडं पाणी घालते. डाळ, तांदूळ आणि पोहे वाटून झाले. आता मी मिक्स करून सगळं ठेवते. आता मिक्स करते. आता आपण झाकण मारून सकाळी onion uttappa करूया. onion uttappa मी करणार आहे. आता पीठ बघूया परमेंट झाले का. तर परमेंट झालाय, किती छान आलाय मस्त हे पीठ. आता आणि हे ओनियन घेतलाय, मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतलाय, मीठ घेतलंय आणि तेल, एवढं साहित्य लागतंय. आता चवीपुरतं मीठ घालते मी, ढवळून घेते. नेरलेचा तवा ठेवलाय मी, तेल लावून घेते ना, तर गरम झालाय.
चमच्याने पसरून घ्यायचं. जास्त पण जाड ठेवायचं नाही, जास्त पण पातळ पण ठेवायचं. मिरची टाकते, कांदा कांदा बारीक चिरून घ्यायचा, नाहीतर परत तो खाली हे होतो, पडतो. बारीक केला की बरोबर. आता हे सुकलं आहे, वरून सुकलं आहे ना, तर आपण तेल टाकूया वरती, साईडने पण तेल टाकू. हे साईडने असे पलटी करते मी. आता ओनियन झाला आहे, onion uttappa आता मी काढून घेते. onion uttappa झाला आहे. ही recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.